Good morning. कसे आहेत सगळेजण? आज मी आहे विरांशकडे, मुलीकडे आलेली आहे. आज आहे विरांशच्या पप्पांचा बड्डे, म्हणजेच माझ्या जावईचा बड्डे. तर आज माझ्या लेकीनी जावयांना सरप्राईज करण्यासाठी आज डेकोरेशन करणार आहे बड्डेसाठी. तर हे बघा फुग्यां आज तिने डेकोरेशन करण्यासाठी बाहेरनं ना ते इव्हेंट डेकोरेशन करतात ना, तर ते फुग्यांचं डेकोरेशन साधं सिम्पल करण्यासाठी बाहेरनं डेकोरेशनसाठी ना बोलवलं होतं मुलींनी. तर ते डेकोरेशनसाठी एक जण आलेली आहे, ते डेकोरेशन चाललं आहे. तर पिल्लूला आमचं पिल्लूमध्येच जात होतं सारखं फुगे फुगे घेण्यासाठी, त्याला पकडावं लागत होतं सारखं. ते काय ते का पकडावं लागत होतं. थोड्या वेळ मी, थोड्या वेळ मुलगी असे त्याला पकडून पकडून ठेवतो, कारण का हे फुगे सारखे तो तरी त्याला एक दोन फुगे खेळायला दिले होते. आता त्यांचं डेकोरेशन तर थोडंच राहिलेलं आहे, थोड्या वेळात पूर्ण होईल. त्यांचं जजमेंट चाललं आहे कुठं कसं बसवायचं काय ते. खरं तर गॅलरीमध्येच बाहेरचं पोर्च होता मोठा, तिथे करणार होतं डेकोरेशन, पण तिथं काही मॅनेज होत नव्हतं म्हणून ते घरातच हॉलमध्ये चाललेलं आहे करणं. आता अशा प्रकारे हे डेकोरेशनचं काम चालू झालेलं आहे. हळूहळू फुगे फुगणं पण चालू आहे. आणि नेमकं जावयांनी हाफ डे घेतलेला आहे, तो येणार होता 6 वाजता, पण अचानक त्यांनी हाफ डे घेतला आहे, त्याच्यामुळे इव्हेंट हे डेकोरेशन करणाऱ्यांना लवकर बोलावं लागलं, नाही तर त्यांना आम्ही 2 वाजता सांगितलं होतं, तर 11 वाजताच त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. हे बघा, हे पिल्लूसारखं जात होतं मधी, त्याच्यामुळे प्लेपेन दुमडून तिथे लावलं होतं मधी. फायनली डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. हे बघा, बघू शकता खूपच सुंदर डेकोरेशन केलं आहे, सिम्पल बट स्वीट. हे बघा, आता पिल्लूचे पप्पा आले तर त्यांना हे सरप्राईज आहे मुलीकडनं माझ्या, त्याला काहीच माहीत नाही आहे. खूपच सुंदर केलं आहे बघा. आणि नेमकं माझी छोटी मुलगी आणि जावई येऊ शकणार नाहीत, ते लांब राहतात आणि वर्किंग डे आज असल्यामुळे नाही का येऊ शकणार नाहीत, नाहीतर संडे सॅटर्डे असले म्हणजे आले असते. त्यातूनही मुलीची थोडी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे ती काही येऊ शकणार नाही आहे.
अचानक वातावरणामध्ये बदल झालेला आहे. बघा वादळ चालू झालेले आहे, वादळ वारं सुटलेलं आहे. ते बाहेर कपडे घातलेले होते ना, ते कपडे काढते मी आता. बघा वादळ किती सुटलेलं आहे, वारं वादळ, बापरे बापरे. कपडे काढते मी सगळे, आतमध्ये टाकते. अचानक वारं सुटले, वादळ सुटलेले अचानक. बघा कसं चालू आहे वादळ वारं आणि आभाळ आलेले अचानक, वादळ वारं सुटलेलं. बघा ढगांचा आवाज बघा, केवढा ढगांचा आवाज आलेला आहे. कुठे तरी पाऊस पडतो दिसते, आपल्या इथे आभाळ आलेला आहे, पण ते पाऊस दुसरीकडे पडतोय. झालं बघा, हो का, पाऊस चालू झाला अचानक. पाऊस चालू झाला. इतके दिवस दुसरीकडे पाऊस पडत होता, आता आपल्या इथे पाऊस पडायला लागलाय आमच्या इथे. एकदम क्लायमेटमध्ये चेंज. पाऊस चांगलाच, वादळ वाऱ्यासहित पाऊस आहे आज तरी. ढगांचा आवाज बघा किती. आमच्या सासूबाईंना गाढ झोप लागली बघा, गाढ झोप लागली त्यांना अगदी. बघा बापरे किती पाऊस आहे, काय का केवढा पाऊस आहे बघा.
चांगलं गडगडाचा असं पाऊस आहे, गडगडाट चालू आहे, ढगांचा गडगडाट. छान आहे.
व्हिडिओ
अहो मी जाणार होते पण काय झालं ते
मस्त आहे. हा.
निघालो.
ए, लांब.
सोना
व्हिडिओ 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 नाही तर फोटो.
फोटो पण काढते ना.
सावकाश ताई, काही करू नको.
अहो, हा हात
जवळून जवळून नाही का थोडं त्याचा हात, हा त्याचा हात पकडा.
हात पकडा ना.
हो ना बाई.
पकडले. हे मामा काय करतो तुला? हे मामा काय करतो तुला? ते कसं बघतोय?
अशा प्रकारे मी घरच्या घरी छानपैकी वाढदिवस साजरा केला. हे नंतर उपयोगी पडेल ना.
हे चला, हे बघ इकडे बघ.
चला, हॅपी बर्थडे टू you.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आता हॅपी बर्थडे.
कशी गंमत गंमत.
मस्त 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 मस्त.
गंमत गंमत गंमत.
आता चला व्हिडिओ काढा, आपलं केक कट करा.
व्हिडिओ काढा.
कट करा.
ए हे कुठे चाकू आहे का? हा.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to,
त्याला दे.
Happy birthday to you.
ए, इकडे बघ, इकडे.
May God bless you. Happy birthday to you. मग आवडलं का तुला?
वा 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 वा. जास्त नाही, जास्त.